निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोथरूड विधानसभा अध्यक्ष सुधीर धावडे यांनी 10 जुलै रोजी फेसबुक या समाज माध्यमावर हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजासंदर्भात एक पोस्ट केली होती. सदर पोस्टवर अनेक कमेंट्स करण्यात आल्या होत्या. यातील काही कमेंट्स या अत्यंत हीन, खालच्या पातळीवर अश्लील आणि चरित्रहनन करणाऱ्या आहेत. सदर कमेंट्स या वसंत मोरे यांच्या सांगण्यावरून त्यांच्या सहकारी करत असल्याचा आरोप मनसे नेत्यांनी केलाय. वरील प्रकरणात सखोल तपास करून वसंत मोरे आणि त्यांचे सहकारी यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी पोलीस आयुक्तांना पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. वसंत मोरेंच्या विरोधात विनयभंग, चरित्रहनन आणि सायबर क्राईम अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी मनसे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर, माजी नगरसेवक बाबू गावस्कर, सुनील धावडे, अश्विन चोरगे आदी उपस्थित होते. सुधीर धावडे आणि त्यांचे कुटुंबीय हे मानसिकदृष्ट्या अतिशय अस्थिर झाले. तसेच सदर प्रकरणामुळे त्यांच्या जीवाला धोका असल्याचंही सुधीर धावडे यांनी यावेळी सांगितलंय. वरील प्रकरणात सखोल तपास करून वसंत मोरे यांनी त्यांचे सहकारी यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी ही मागणी केली असून त्यानुसार कोथरूड पोलीस स्टेशननं गुन्हा दाखल केला आहे. परंतु या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार असणाऱ्या वसंत मोरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी ज्या आरोपींवर गुन्हा दाखल केला त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या कार्यपद्धतीची सखोल चौकशी करून यापूर्वी देखील त्यांनी त्रास दिलेल्या व्यक्तीसंदर्भात देखील गुन्हे दाखल करावे. या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी म्हणून वसंत मोरे यांना अटक करावी अशी मनसेची मागणी आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.